कृष्णाहरी मित्रांनो, आज आपल्याकडे बीडमधून आपले दादा आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याकडून शुगर किंग ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. सर्वप्रथम आपल्या ह्या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये त्यांचं सपत्नीक सहर्ष स्वागत करतो. तर रामकृष्ण हरी तुम्हाला. आणि काय सांगाल, नाव सांगा.
माझं नाव भागवत यशवंत नवले, राहणार गंगावाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी हा ट्रॅक्टर दीपावलीच्या अगोदर बुकिंग केलेला होता. एक दीपावलीच्या अगोदर 15 दिवस पहिले अगोदर बुकिंग केला आणि त्याची फार वेटिंग होती ट्रॅक्टरची. देठे साहेब म्हणले की बाबा तुम्हाला ट्रॅक्टर फोर व्हील मिळेल, पण याला वेटिंग करावं लागेल. माझी वेटिंग जवळजवळ 200 काय काय असेल आसपास, जवळजवळ 400 ट्रॅक्टर त्यांनी हा विकला आता. तर मी म्हणलं ठीक आहे, मला एक महिन्यानंतर द्या. तर आज तो योग आलेला आहे आणि आज तो फोर व्हील ट्रॅक्टर मी आज घेऊन चाललेलो आहे. आणि तसं शुगर किंग दुसरासुद्धा एक आहे टू व्हीलमध्ये, तो माझ्या मित्राने आणलेला आहे तळणेवाडीला. तर तो पण छान काम करतो ऊसामध्ये. पण हा फोर व्हील जे आहे हा चारही त्याच्या व्हीलमध्ये पॉवर दिलेले आहेत कंपनीनी आणि हा सहज काम करू शकतो आणखी. ह्याचे वर्किंगचे काम म्हणा किंवा हार्ड काम म्हणा शेतीचे, हा करू शकतो. म्हणून आम्ही हा चॉईस केलेला आहे आणि आज आम्हाला तो मिळाला आहे. आज आम्ही देठे साहेबांच्या ह्या नवक्रांती ट्रॅक्टर एजन्सीमध्ये येऊन आज आम्ही हा घेऊन चाललेलो आहोत.
<laughs> बरोबर आहे. तर मित्रांनो बघा की दादांनी माझ्याकडे आल्यानंतर बरेच त्यांच्या मित्रांनी म्हणले की बाबा पंढरपूरला ट्रॅक्टर आणायला तुम्ही कशाला जाताय, इथं नाहीत का ट्रॅक्टर? तर दादा म्हणले तुमच्याकडे हा नाही ना, मग मला हाच घ्यायचा आहे. बरोबर का?
बरोबर.
तर मित्रांनो बघा, आज हे शिक्षक पती पत्नी आहेत आणि त्यांनी ठरवलं, ताईसुद्धा आपल्यासोबत आहेत, ते त्यांचं पण नाव जाणून घेऊ आणि त्यांची आता शेतीविषयी काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्या मालकांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, त्यांना काय वाटतंय आता सांगतील ताई, बोला.
नमस्कार, माझं नाव आशा भागवत नवले. मी एक शिक्षिका आहे आणि मिस्टर शेती करतात. त्यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती की छोटं मोठं कणस नसे ना, पण छोटं तरी एखादं ट्रॅक्टर असावं, कारण शेतातली सगळी कामं घरच्या घरी करता यावी त्याच्यासाठी. आणि आज ती इच्छा त्यांची पूर्ण झालेली आहे.
हां, आनंदी आहे तुम्ही?
खूप आनंद झालाय.
तर दोघांनाही आनंद झालेला आहे आणि NAVKRANTI AGRO agency पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांच्या गालावर हसू खेळवण्याचं काम करत असताना आज यांचं सुद्धा आपण या पंढरपूरमध्ये त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांच्या उत्तरोत्तर पांडुरंगाच्या चरणी आपण अशी प्रार्थना करू की प्रगती होत जावो शेतीमध्ये, आणि त्यांच्या इतर गोष्टीमध्ये सुद्धा. तर तुम्ही सुद्धा या मित्रांनो, बघा, खरेदी करा. आणि असा पद्धतीचा सरांनी सांगितला, फोर व्हील आहे आपल्याकडे, टू व्हील आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या 350 वस्तू NAVKRANTI AGROमध्ये येत आहेत. तुम्ही या, बघा आणि खरेदी करा. तर धन्यवाद, तुम्ही इथं आला आणि आम्हाला या ठिकाणी तुमची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या दोघांचंही धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुमचंही धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.